याला एके बागाचे असले दाखवावं लागेल आपल्याला एकदा. याला वाटत जर असेल ना ते मराठे नाहीत, सरकारपेक्षा मोठा मराठा हे एकदा पुन्हा दाखवावं लागेल मग याला. हे ठेप्याला नाही येणार असं. याला सन्मानानं बोलतो होतो, केस मागले तर मग तुम्ही केस आता अंधारातून वर काढीत. तू काय असला कोणता मुख्यमंत्री कोणता गृहमंत्री यार, तू काय करायले? आंध्रात एक सांगतोय, उजाडात एक करतोय. माझे हे बघा, धनगर बांधवांना तू फसवला असेल, पण तुला सांगतो माझ्याशी गद्दारी करू नको. तू रडकुंडे आला होता याच मराठ्यांमुळं तुला आनंदाचा दिवस उगलेला आहे सत्तेत बसायचा. मराठ्यांशिवाय इथं पान हलू शकत नाही. हा, एकही तो आमदार म्हणू शकत नाही की मला मराठ्यांनी मतदान नाही केले, एक सुद्धा. त्याच्यात जर हिंमत असली ना, फक्त मन म्हणा मला मराठ्यांनी मतदान नाही केलं, मी निवडून मराठ्यांमुळे आलो नाही, फक्त मन. इतकं बेमान नाही व्हायचं देवेंद्र फडणवीस, इतकं बेमान नाही व्हायचं. हा, मी सन्मानानं 2-3 महिने झाले असतील सत्ता आलेली, सन्मानानं बोलत होतो पहिल्यापासून, तू दे तू दे. शब्दापासून फिरायचं नसतं, जीव गेला ना तरी फिरायचं नसतं. हे महाराष्ट्राचा पण आहे. महाराष्ट्र हा सोपा शब्द नाहीये. महाराष्ट्राला एकदा शब्द दिला ना त्याच्यापासून जीव गेला तरी फिरायचं नसतं. असे वीर महावीर घडलेले आहेत या मातीत. त्याच्यामुळे इथं दिलेला शब्द तो खराच करायचा, मग वेळ आली तरी कसली आली तरी चालेल. तो आमच्या लेकरा बाळाच्या आयुष्याचे खेळायलाच. इथं 15 तारखेपासून साखळी उपोषण आता बेमुदत सुरू होत आहे. पुढे पुढे टप्प्याटप्प्यात हे राज्यभर वाढवलं जाणार आहे. आता प्रत्येक गावागावात वाढवलं जाणार आहे टप्प्यानुसार, टप्प्याटप्प्यानं टप्प्याटप्प्यानं. आम्ही आझाद मैदानालाही पाणीला जाणार आहे. तारीख लवकरच सांगतो आम्ही, कारण यांनी भयंकर फसवणूक केलेली. हा, एवढी मोठी फसवणूक केली की गॅजेट शिंदे समितीकडे म्हणजे लगेच लागू करतो. आता शिंदे समितीकडे म्हणजे कायद्याकडे, कायद्याकडे हा म्हणतो मी. याला हे सांगितलेलं पटत नाही देवेंद्र फडणवीसला. कायद्याकडे म्हणजे आता नुसतं सरकारकडे ते घ्यायचंय आणि ते त्याची अंमलबजावणी करून लागू करायचे. तीनही गॅजेट आहे. आमच्या महाराष्ट्राचं कल्याण होतं, मराठवाड्याचं होतंय, पश्चिम महाराष्ट्राचं होतंय, काही विदर्भ आणि पूर्ण खानदेशाचं होतं. इतकं कल्याण होतंय. लावित नाही, नुसतं हिंडतोय, इकडे जायचा भला, तिकडे जायचा भला, इकडे जायचा भला, इकडे दाखवतो एक हेलिकॉप्टरतून येतो तिसरंच घेऊन, म्हणजे आम्हाला दाखवते एक का मग चालले तिसरीच. आम्हाला गोरगरिबांनी तुमच्यावर गोलाला फेकायची, आणि यांचा लय त्रास आहे म्हणून लोकांना सांगायचं, आणि मग लोकांनी तितका उठाव करायचा आणि यांच्यावर गोलाला फेकायचे. लोकांनी गोरगरिबांनी निवडणुका मग हातात घ्यायच्या आणि यांच्यावर गोलाला फेकायचे. आणि यांनी थोडे दिवस झाले की मग हळूहळू दम्मा दम्माने जवळ यायचं. आम्हाला शिकवतात हो तुम्ही. आणि मी जवळ गरिबाच्या बाजूने ना तवर या महाराष्ट्रातल्या नेत्याला मी चालच करून देत नाही.
पाटील, आता तुम्ही बोलताना म्हणलं की पालकमंत्री दबाव टाकतायत, कार्यकर्त्यावर कारवाई करतायत.
माहिती घेतोय मी आता. म्हणूनच मी पहिली सुरुवातीलाच म्हणलो की मी विनाकारण कोणावरती आरोप लावत नाही, डाग लावत नाही. कारण आत्ता पोत नाही, मग आत्ताच कसं काय? तुम्ही तर म्हणता देवेंद्र फडणवीस केस मागे घ्यायचा, मग असे कोण अधिकारी भाऊ? अंबडला की अंबडला की त्याला लय हाव लागली नाव कमायची, गरिबाच्या मराठ्याचे पोर मध्ये टाकून तुला हाव लागली, तुला डायरेक्ट घराला पाठवू शकतो आम्ही. तू आमच्या पोराचं वाटलं करणार म्हणलं, तुझ्या लेकराचं वाटलं होणार, तुला डायरेक्ट घराला पाठवलं त्या लेकराचं वाटलं झालंच ना, हा, तोच घेणार मग साला धरायला लोक असते. तर वेळ येते, आज आमच्यावर आली, एक ना एक दिवस तो वर्षांनी, 4 महिने वर्षांनी, 10 वर्षांनी कुठे ना कुठं गच्ची प्रॉपर्टीच गच्ची. ते मग आम्हाला बी खेळता येत, आम्हाला बी सापडत येतं कोणाकडे किती भ्रष्टाचाराचं काय आहे, कोणचे काम आहे. तू सुई टोकात जरी घातला तरी गेला. म्हणजे गोरगरिबांचं तळतळ आणि तळतळाट कधीच अंगावर घेऊ नये, कधी घेऊ नये. त्याचे दुष्परिणाम लय वाईट असते. कारण गोरगरिबांनी गोरगरिबाच्या लय कष्ट करून लेकरं शिकवलेले असते. ते पालकमंत्री हाही नाही, मला त्यात बघू द्या. त्यांना जर अशा पद्धतीची स्टेप सुरू करायची असली तर मी खेटायला तयार आहे, पण ते मला बघू द्या. मग कोणाला आपण डाग लावू नये, कोणावरती आरोप करू नये. विनाकारण काही नसून एखाद्यावर आरोप करणं आपल्या शोभत नाही. आतापर्यंत तरी क्लिअर चांगले काम आहेत त्यांचे, पालकमंत्र्याचे आतापर्यंत तरी. त्यामुळं समाधानी आहेत लोक, आम्ही सुद्धा काय गरज नाही आरोप करायची.